नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या सोनेरी इतिहासातील एक आदर्श राज्यकर्ता होऊन गेले आहे. त्यांचा गनिमी कावा हा संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांना शब्दांमध्ये उल्लेखणे हे अशक्य आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या जीवनामधील घडलेला एक महत्त्वाचा प्रसंग पाहणार आहोत, जो प्रसंग आहे आग्रा भेट. मित्रांनो, जर तुम्हाला हा प्रसंग संपूर्ण ऐकायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा मित्रांनो. तर चला, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मुघलशाही ही संपूर्ण भारतावर राज्य करत होती, परंतु त्यांना दख्खनचाही प्रदेश मिळवायचा होता. त्यासाठी मुघल आणि मराठे यांच्यामध्ये संघर्ष सुरू होता आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराज एकानंतर एक किल्ले जिंकून स्वराज्याची उभारणी करत होते. त्यानंतर नव्याने गादीवर आलेल्या औरंगजेबाने शाहिस्ता खान, अफजल खान अशा अनेक सरदारांना स्वराज्यावर पाठवले, परंतु ते शिवाजी महाराजांच्या पराक्रमापुढे काही टिकू शकले नाही. त्यामुळे औरंगजेब चिडला आणि त्याने एक फरमान जारी केला. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या पुत्रासह म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांसह आग्र्याला जावं लागेल औरंगजेबाला भेटण्यासाठी. त्याने सत्काराची हमी दिली होती, सन्मानाची हमी दिली होती. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे पुत्र संभाजी महाराज आणि काही सवंगडी मिळून आग्र्याला गेले. मित्रांनो, औरंगजेबाचा 50वा वाढदिवस होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 मे 1666 रोजी औरंगजेबाच्या दरबारामध्ये हजेरी लावली, परंतु औरंगजेबाने त्यांना रांगेमध्ये सगळ्यात मागे उभे केले, जे शिवाजी महाराजांना पटले नाही, जे शिवाजी महाराजांना अपमानास्पद वाटले. त्यामुळे शिवाजी महाराजांना तिथे राग आला आणि त्यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आणि औरंगजेबाला तिथे सुनावून तत्काळ दरबाराच्या बाहेर निघाले. परंतु औरंगजेब आता खूप चिडला होता. त्याने छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवण्याचा हुकूम दिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना रंगमहल इथे नजरकैदेत ठेवण्यात आले. मोठ्या पहाऱ्यामध्ये काटेकोर सुरक्षेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवण्यात आले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज नजरकैदेत होते तरी ते तिथे घाबरले नाही. त्यांना हे माहिती होते की औरंगजेब आता आपल्याला ठार करेल हे निश्चितच आहे. ते नेहमी म्हणायचे की शक्तीपेक्षा युक्ती मोठी. त्यांनी तिथे युक्ती लढवली आणि आपले आरोग्य चांगले नसल्याचे दाखवले. त्यांनी आपली परिस्थिती खूप गंभीर आहे असे दाखवले. सोबतच संपूर्ण आग्र्यामध्ये मिठाई वाटण्यासाठी सांगितले. मोठमोठ्या डब्यांमध्ये मिठाई आग्र्यामध्ये वाटली जात होती.
शिवाजी महाराजांना एक दिवस असे कळले की औरंगजेब आपल्याला दुसऱ्या महालामध्ये नेऊन तिथे नजरकैदेत ठेवून आपल्याला ठार करणार आहे. आणि तेव्हाच शिवाजी महाराजांना असे जेव्हा कळले, त्यांनी एक निर्णय घेतला की आता प्राण गेले तरी चालेल, परंतु आपल्याला हे करावेच लागेल. छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे पुत्र संभाजी महाराज मिठाईच्या एका मोठ्या डब्यामध्येच मुघलांच्या पहाऱ्यांना एक धडा शिकून तिथून निसटले आणि आग्र्याच्या बाहेर पडले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सैनिकांना आग्र्याच्या बाहेर काढले आणि नंतर ते देखील निघाले. ही घटना 19 ऑगस्ट 1666 रोजी झाली होती. सोबत येताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे पुत्र म्हणजे संभाजी महाराजांना मथुरेमध्ये ठेवले होते. नंतर तेही सुखरूप 3 महिन्यानंतर स्वराज्यामध्ये गेले. या घटनेनंतर औरंगजेब खूप संतापला होता. औरंगजेबाने नंतर छत्रपती शिवाजी महाराजांना लाख पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो शेवटपर्यंत त्यांना पकडू शकला नाही आणि मुघलांना देखील स्वराज्य शेवटपर्यंत जिंकता आले नाही. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य हे आज देखील अमर आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना भारतातील आरमाराचे जनक म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की जय.